Matpimpri तालुका नगर अहिल्यानगर जिल्ह्याच्या केंद्रस्थानापासून अवघ्या 28 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. 2000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या मठपिंपरी गावात स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर सुद्धा येथील स्मशानभूमीत विजेची व्यवस्था नाही. परिणामी रात्री मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी मृताच्या नातेवाईकांना काळोखात धडपड करावी लागते. मोबाईलचे टॉर्च लावून किंवा दुचाकी तसेच चारचाकी वाहनांची हेडलाईट चालू करून उजेड करावा लागतो. माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ फोनद्वारे जोडले गेले आहेत.
स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर सुद्धा मठपिंपरी गावामध्ये स्मशानभूमीमध्ये वीज पोहोचली नाही, याचं कारण काय सांगता येईल?
मठपिंपरी गावामध्ये स्मशानभूमीसाठी जी जागा आरक्षित केलेली आहे त्या जागेवरती अनेक दिवसापासून ती जागा अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये गुंतलेली आहे. गावकऱ्यांनी बऱ्याच वेळा प्रयत्न केला, परंतु जागा अद्यापही खुली झालेली नाही. आणि नेमकं जी स्मशानभूमी मुख्य स्मशानभूमी आहे ती स्मशानभूमी खालच्या बाजूला आहे. त्याच्यामुळं जागेच्या अतिक्रमणाचा विषय एकदा संपला की त्या स्मशानभूमीला मी याच्या अगोदर 2-3 वेळा प्रयत्न केले, पैसेही टाकले, परंतु ती स्मशानभूमी मला काय करता आली नाही. आणि म्हणून ती स्मशानभूमी जर करायची असेल तर जागेचं अतिक्रमण अगोदर हटवावं लागेल आणि मग ती स्मशानभूमी करावं लागेल.
यासाठी तुमचे पुढील प्रयत्न कशा प्रकारे असतील?
हो, यासाठी प्रयत्न भरपूर केलेत. आता प्रशासनाने जाग घेऊन आता 3 वर्ष झालं जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शनच नाही आहेत. त्याच्यामुळं आता वन मॅन शो पालकमंत्री महोदयांनी याच्यात लक्ष घालून हा कार्यक्रम केला पाहिजे.
तर त्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार का?
हो, 100% पुढाकार घेऊ. पालकमंत्र्यांनी त्याच्यामध्ये इन्स्टिट्यूट जर घेतलं तर 100% पुढाकार घेऊन आपण ते कार्यक्रम करू शकतो.
ओके, धन्यवाद.
पुढील काळात हा प्रश्न मार्गी लागेल अशी आशा करूयात. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.